नमस्कार, मी कविमित्र उद्देश एका ज्वलंत विषयावर कविता सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे कलियुगातला रावण. कलियुगातला रावण. आज माणसाने माणसाची मर्यादा ओलांडली. आज माणसाने माणसाची मर्यादा ओलांडली. रावणापेक्षा वाईट कर्म करून त्या रावणालाही लाजवली. दिवसाढवळ्या करू लागला तो स्त्रियांवरती अत्याचार. दिवसाढवळ्या करू लागला तो स्त्रियांवरती अत्याचार. त्यांना मारूनी ठार म्हणे मी पुरुष रुबाबदार. त्यांना मारूनी ठार म्हणे मी पुरुष रुबाबदार. मुलगी जन्मा येण्याआधीच तिची गर्भातच हत्या केली. मुलगी जन्मा येण्याआधीच तिची गर्भातच हत्या केली. काही महापराक्रमी बापानी तर वंशाच्या दिव्यापायी वंशाच्या पणतीला पेटून दिली. काही महापराक्रमी बापानी तर वंशाच्या दिव्यापायी वंशाच्या पणतीला पेटून दिली. शाळा कॉलेजमध्येही तिची शिक्षकांकडून पिलवणूक झाली. शाळा कॉलेजमध्येही तिची शिक्षकांकडून पिलवणूक झाली. आज खऱ्या अर्थाने गुरुशिष्याच्या नात्याला काळीमा फासली. आज खऱ्या अर्थाने गुरुशिष्याच्या नात्याला काळीमा फासली. मैत्रीच्याही नात्यात तिचा आता विश्वास नाही राहिला. मैत्रीच्याही नात्यात तिचा आता विश्वास नाही राहिला. सर्व मित्र मिळून जबरदस्तीने तो अत्याचार केला. सर्व मित्र मिळून जबरदस्तीने तो अत्याचार केला. मी एकवेळ म्हणेल धन्य त्या सीतामाईला पळवणाऱ्या रावणाला. मी एकवेळ म्हणेल धन्य त्या सीतामाईला पळवणाऱ्या रावणाला. त्याने नाही तिच्यावरती एवढा अत्याचार केला. उठा उठा माझ्या शिवबांच्या शूरवीर मावळ्यांनो. उठा माझ्या शिवबांच्या शूरवीर मावळ्यांनो. लगाम लावू या कलियुगातल्या रावणाला. लगाम लावू सर्व मिळून कलियुगातल्या रावणाला. तरच दिशा येईल मुलींच्या मनमोकळेपणाने जगण्याला. तरच दिशा येईल या मुलींच्या मनमोकळेपणाने जगण्याला. धन्यवाद.